नमस्कार, मी आपल्यासोबत आहे संपादक कृष्णा शेळके आणि आपण पाहत आहात KT news Marathi. प्रत्येक घडामोडीवर आमची करडी नजर.
ताज्या अपडेट्स, जलद माहिती आणि 100% रिअल न्यूजसाठी फॉलो करा KT news Marathi.
Jalna जिल्ह्याची शान असलेले राणी उंचेगाव सर्कल हे मोसंबीचे मुख्य केंद्र आहे. या भागातील तळेगाव, सरबगव्हाण, शेवगळ, आवलगाव, मानेपुरी, चापडगाव आणि अंतरवली राठी, पानेवाडी यासारख्या अनेक गावांची अर्थव्यवस्था पूर्णपणे मोसंबीच्या उत्पादनावर अवलंबून आहे. मात्र सध्या पीक नुकसानीमुळे येथील शेतकरी गंभीर संकटाचा सामना करत आहे. या शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आता एकवटून लढा उभारण्यात येत आहे. माजी सरपंच विठ्ठलराव खैरे आणि काँग्रेसचे तालुका अध्यक्ष श्रीरंग कामठे हे या आंदोलनाचे नेतृत्व करत आहेत. त्यांना बाबासाहेब जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष, विकास मस्के सदस्य, संभाजी सरकाळे, भगवान कोरडे, गोवर्धन नांदे आणि रामलिंग मेदगे यासारख्या प्रमुख शेतकरी प्रतिनिधींची भक्कम साथ मिळाली आहे.
राणी उंचेगाव सर्कलमध्ये प्रत्येक वेळेस येता 10-15 वर्षापासून आमचा या लढा, सर्कल वगळण्याबद्दलचा लढा चालू आहे. मी पाठीमागं या अगोदर महावीज यंत्र खराब झालं म्हणून महावीज यंत्राबद्दल हे महावीज यंत्र दुरुस्त केला किंवा नवीन बसवा यासाठी जिल्हाधिकारी साहेब, जिल्हा कृषी अधिकारी साहेब या सर्वांशी खेट्या मारून मारून थकलो. त्यानंतर आम्ही आंदोलन उभा केलं. त्या आंदोलनाला थोडासा प्रतिसाद दिल्यानंतर त्यांनी आमचं राणी उंचेगाव हे मंडळ अतिवृष्टीमध्ये बसवलं. मग आता ज्या अर्थी अतिवृष्टीमध्ये आमचं मंडळ बसलं, त्या अर्थी या विमा कंपनीला काय घोडं आडलं हिचं की जेणेकरून ही जी कंपनी आहे ही Future General India Insurance Company Limited या कंपनीकडे ह्या शेतकऱ्यांनी आम्ही सगळ्यांनी विमा भरलेला आहे. तर मी असं शासनाला किंवा राज्यकर्त्यांना सांगू इच्छितो की बाबा आपण आपल्याकडे जी काही थोडीफार वाचलेली आहे शेतकऱ्यासाठी जी काही आपण देऊ शकतो ती इतकी लाच सोडू नका की जेणेकरून कुठल्याही सर्कलवर अन्याय होत असताना तुम्हाला माहीत नाही. या अगोदर आम्ही मंत्री महोदय, जिल्हाधिकारी, यसो साहेब हे सगळ्या साहेब लोकांपर्यंत जाऊन कंपनीपर्यंत या कंपनीचं आणि या अधिकाऱ्याचं साटलोटा असल्याशिवाय या गोष्टी घडतच नाही. कारण ज्या अर्थी आमचं मंडळ हे अतिवृष्टीमध्ये बसतं आहे, शेतकऱ्याला अनुदान मिळालं आहे आणि यानंतर ते इन्शुरन्स कंपनीवाले म्हणते की तुमचं मंडळ बसत नाही, हा खरा प्रश्न आहे. राणी उंचेगाव सर्कल हे मोसंबीचं माहेरघर आहे. <clears throat> Jalna जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मोसंबी ही राणी उंचेगाव, तळेगाव, सरबगव्हाण, शेवगळ, आवलगाव, मानेपुरी, चापडगाव, अंतरवाली राठी या सर्कलमध्ये खालचा जो भाग आहे त्या भागामध्ये थोडा ऊसाचा एरिया आहे, परंतु आमचं जे मंडळ आहे हे सगळं मंडळ फक्त मोसंबी या पिकावरच अवलंबून आहे. तुम्हाला चॅनलमधून मला अशी विनंती करायची की मी तुम्हाला ह्या सगळ्या पावत्या दाखवतोय. या पावत्यामध्ये बघा, मोसंबी ही शेतकऱ्याची 5 रुपये किलोपासून तर 9 रुपये किलोपर्यंत विकली. कालच्या ह्या सगळ्या पावत्या आहेत, बिलट्या जमा करून ठेवल्यात आम्ही. एवढं जर मोसंबीचं नुकसान होत असताना आम्ही जे विमा भरला आहे हे मोसंबीचं नुकसान होऊ नये म्हणूनच भरलेला विमा आहे. एवढं नुकसान होत असताना जर या कंपनीला काळजी येत नसेल तर आम्हाला याच्यात स्पष्ट दिसतंय की अधिकारी आणि ही कंपनी किंवा हे राज्यकर्ते हे सगळेच याच्याशी मिलन असल्याशिवाय या कंपनीची एवढी डेअरिंग होऊ शकत नाही की जेणेकरून हे सर्कल वगळलं जातं. याचं कारण काय सर्कल वगळण्याचं? याचं कारण प्रत्येक वेळेस विचारलं थातूर मातूर कुठलं तरी एक कारण दिलं जात आहे, परंतु त्या कारणाने कुठल्याही शेतकऱ्याचं समाधान होत नाही. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या भागामध्ये विमा भरलेला आहे. आम्ही आता जर आम्हाला ह्या 3 दिवसामध्ये यांनी जर निर्णय घेतला नाही तर येणाऱ्या 6 तारखेला आम्ही SO साहेबाला घेराव घालणार आणि त्यावेळेस जी काही परिस्थिती उद्भवन त्याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची असणार. शेतकऱ्याला सर्व गावामध्ये जागृती करणार. पानेवाडी असो, भुतेगाव असो, अंतरवाली दही असो, अंतरवाली राठी असो, गाडेसावरगाव असो, दैठणा असो, मुडेगाव असो, या सर्व गावामध्ये सर्कलमधली आमच्या 15, 16, 17, 18 गाव जे आहे या गावामध्ये जागृती, सर्व शेतकऱ्याची जागृती करणार. सर्व शेतकऱ्याच्या घरापर्यंत जाणार आणि शेतकऱ्याला सांगणार की बाबा हो, 6 तारखेला आंदोलन उभा केल्याशिवाय पर्याय नाही. आता या सरकारकडं एवढं गेंड्याचे कातडं या सरकारचं की यांना आता फक्त आम्ही एकच मार्ग आहे आमच्याकडं, एकतर यांना लातो का भाव भूत बातोशे नाही मानता या पद्धतीचा इशारा देऊन या भागात जे काही आमदार, खासदार, मंत्री महोदय येत असतील त्यांना काळे झेंडे दाखवण्याचं कामसुद्धा आम्ही करणार आहे. आणि एवढं करून जर थांबलो नाही तर आमच्याकडं आता शेवटचा पर्याय आहे, या मंत्री महोदयाला किंवा या विमा कंपनीला बिहारसारखा झटका दाखवल्याशिवाय ही विमा कंपनी जागेवर येणार नाही. कारण यांना लाज वाटायला पाहिजे की आत्तापर्यंत 20 वर्षापासून आम्ही फक्त महावितरण केंद्र खराब आहे म्हणून म्हणतो, प्रत्येकी वेळेस महावितरण केंद्र खराब आहे म्हणून सांगतो. एक महावितरणाची किंमत काही मला तरी काही वाटत नाही की 10-5 कोटीची असेल. मी तर असं बोललो 2 वेळेस त्यांना, शेतकरी या नात्याने किंवा त्याचे पैसे आमच्याकडून घ्या, ते बदलण्यासाठी जर काही पैसे लागत असेल ते आमच्याकडून घ्या, परंतु त्यांचा तो आरमोठेपणाचं जे धोरण आहे, जे शेतकऱ्याचं त्या विमा कंपनीवाल्याचं आणि अधिकाऱ्याचं जे मिळणजुळण आहे, या मिळणजुळणमुळं ते विमा कंपनीवाले आम्हाला मानत नाही. आता शेवटचा पर्याय आमच्याकडे फक्त हातात घेणे आणि त्यांच्या पायथ्याला होणे एवढाच एक मुद्दा शिल्लक आहे. म्हणून वारंवार तुमच्या चॅनलमधून विनंती करतो आणि उद्या सकाळी जाऊन मी त्यांना अर्जसुद्धा देणार आहे, निवेदन देणार आहोत की 6 तारखेच्या का घेरावामध्ये जी काही परिस्थिती उद्भवल त्याची सर्वस्वी जबाबदारी त्यांच्यावरच राहील आणि विमा कंपनीची राहील. धन्यवाद.
हा मोसंबीचा जो ऊस म्हणजे मोसंबी उत्पादक जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मोसंबी उत्पादन होते आणि ही मोसंबी भारतासारख्या शहरात, बाहेर देशामध्ये जाते आणि त्यातली त्यात घनसावंगी तालुक्यातील राणी उंचेगाव मंडळ ह्या इथे खूप मोठ्या प्रमाणावर मोसंबी आहे आणि हे दरवेळेस मोसंबी मंडळ वगळल्या जातं, तरी शासनाने याची दखल घ्यावी व शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा. आणि दुसरं असं बोलायचं आहे की जे पूर्वी जे अधिकार नुकसान झाले की शेतकऱ्याच्याद्वारे तक्रार केल्या जायची आणि त्याच्यानंतर त्यांचे अधिकारी येऊन पाहणी करायचे, पण आता तो काही मुद्दा त्यांनी ठेवलेला नाही. आता डायरेक्ट तालुका कृषी आणि कृषी अधिकारी आणि कृषी सहाय्यक यांना अधिकार दिलेले आहेत, ते त्यांचे अधिकार काढून शेतकऱ्यांना देण्यात यावे व मोसंबीचा जो मंडळ राणी उंचेगाव वगळलेला आहे ते पुन्हा घेण्यात यावे. धन्यवाद.